हे बाई मावशीचं असं
आवा ती बाया नाही त्या.
हा अरे इथं काय तुला बघायला बसली ती काय मग समजी?
ए बर तू कशावरून म्हणतो ती बाया आहे त्या?
औ तुला फरकच कळत नाही काय?
ते कसं काय बाया आहे त्या तू म्हणतो? हे
त्याच्यामुळे तसा नाचायला लागला होता असा करून.
माझं काय लग्न झालंय काय बायातला फरक कळायला माझं?
अरे ती बाई आहे त्या.
बर तुला कसं काय कळलं ती बाया त्या?
अरे त्याने लुगडं घातलंय.
आणि तुझ्या आईच्या पोट्यात पाय घालती काय? हा बाया लुगडच घालते ते की.
आणि तुझी आई कशी समजा गावात गवून घालून हिंडती मग?
मग माझ्या आई मुंबईला असती म्हणून गावात घालते.
मुंबईच्या बाया गवनी घालते त्या काय तुझ्या आईच्या बिंबीत गणपती?
मग कुणाला पण विचार की, कुणाला पण विचार, मुंबईच्या बाया गाऊन घालते त्या.
कोणाला विचारू आता? तुझी आई होती म्हणल्यावर तुला माहिती असेल.
बर असू दे.
हा मागापासून मागापासून या बाया नुसत्या नाचायला लागल्या त्या,
बर काय करायचं? नासाय लागले त्या.
नुसत्या नाचायला लागल्या त्या. पण यांना वाघ्या मुरळीचं काय जमतंय का नाही?
हा नाही नाही दोन तीन आठवडा जरा गॅप पडल्यामुळं जरा वेगळं व्हायला लागले. असू दे. हा
तसं नवं ह्यांना काय वाघ्या मुरळी जमतंय का नाही?
अरे आता वाघ्यामुळे जमतंय का? आता मला विचारायला लागलाय, त्या बायांना समोर घेऊन विचारू की.
त्यातली एखादी जाणती जुगती बाई बघून बोलव.
नाही जोगतेला बोलवतो, बाहेर राहू दे घराकडे.
कशी गाडी चालली बघते हो.
गाडी लोडवर आहे.
ऐकू जाईल ना तर गाडी इकडे माघारी येईल.
आ कुठली गाडी लोडवर? बरं असू दे,
हे बघ त्यातल्या बाईला एका जाणत्या बाईला आवाज दे.
त्या बाईला बोलवायचं.
हा त्या बाकीच्या बायासांची एखादी आई असेल की कोणतर, तिला हाक मार.
बर आपण असं काम करायचं, हाक मारायची, त्यातली बाई कुठली काही ना तिला आपलं बोलायचं.
हा हा कुठली काही येईना काय गाय आहे का म्हैस आहे ती यायला?
मग काय करायचं? अरे म्हणजे आपल्याकडे बोलवल्या बोलवल्या आली पाहिजे.
फुटली का आपल्याला आवाज देना? हा मग आवाज जरा जाणत्यापणानं.
हा जाणतेपणा नाही.
हा तू आमच्या जरा जाणता जोगता माणूस आहेस.
हा जोगता करण इथली दोन तीन पोरं माझ्या मागे लाव की.
अरे जाणता जुनता माणूस आहे म्हणलं.
काय लागा बोलाय लागलाय.
आवाज दी बाईला, आवाज दी जरा गाड्यावर आवाज दी.
हाक मारू
पण
गड्यावानी म्हणजे आता नेमकं काय म्हणजे बायला बोलवताना वजन पडलं पाहिजे फक्त.
वजन वजन पडलं पाहिजे, वजन पडलं पाहिजे. हे बघ घराची काळा अंगण सांगतो या.
बरोबर आहे,
अंगण स्वच्छ असलं की घर चांगलं आहे म्हणते ती, आणि घर चांगलं आहे म्हणले की घरातली बाई चांगली आहे म्हणते, निर्मळ आहे म्हणते ती.
ही खरं आहे. हो
त्याच्यामुळे तू पुढे चाललेला माणूस आहे, तुझ्यावर आमची पारख कळत असती या.
बरोबर आहे. कळती का?
तू जर जरा वजनात बोलला तर बाईला वाटल समोरचा एवढा धाडशी आहे तर मागची किती धाडशी असते.
बोल ना काय? हा बरोबर आहे, बरोबर आहे.
वजन पडलं पाहिजे.
हा
वजन नाही पडलं तर नवरदेवाला बोकांडी घे.
ते ते दोघांचं बोलणं चाललंय, ते आता माझ्या कशाला बोकांडी बसते?
ती मागापासून दोघ जण गुलू गुलू बोलायला नाही, बोलत जाणार लेकर मुखी होते ती.
आता लेकरांचं काय राहिले आता? बर बायला हाक मारायची, इकडं उभा या साईडला उभा
बरं आवाज दी बाईला. हा कुणीकडं का तिकडं का तिकडं सावरगावच्या तळ्याकडे जाऊ?
काय काम आहे?
कोणाच्या मार खायचं कुठं घेतलंय काय?
हा बायला हाक मारायची.
हा बाईला आवाज दे.
आधी तू
गाड्यावर जा बरं का जरा.
बायकडे जायचं म्हटल्यावर गाड्यासारखं गेलं पाहिजे.
हा हा आवाज दे, आवाज दे.
जाणार.
अगं बाय माझा पिंट्या बिना रंगाचा नाही.
लगा ह्याला पका भरती केलाय हातमध्ये वाटायला लागले.
काय झालं रे?
लगा त्या बाईपाशी जर असा असा गेला, बाई म्हणाली पक्की असली ती काही की.
अरे मग त्या मास्तरला सांग की वाजवाय कशाला लागलाय मी चालल्यावर म्हणाव.
हे बघ बाईला पाऊस पण पाड आहे का पाऊस त्यात? ईज पाडली ती पाडलीस.
बर असू दे, बायला हाक मारतो तर.
हो तुषा बाईला हवाई द्यायचा म्हणली गडी बाईच्या पोटचा लागतो या.
हा मग तू काय इंडिशनवर जन्मलायस काय? मग मग तू बायला हाक मारू.
नीट आवाज दी. हा दिवटेकडे लक्ष द्या, दिवट दिमागापासून मुरळ्याच बघायला लागले बघ.
हा आणि तीच मग सांगते घरच्यांना, तू खाली बघून तेल घाल, माझी मी बघतो.
आवाज दी बाईला, आवाज दी.
ओ बाय का करू कुकूची काय?
येता का नाही?
होय व.
वय वा बाय बोलती काय मला? बाईला कुकुची काय करायला मार्गली करू रे तुझ्या आईच्या गाडी याला
चला आंघोळ्या करून घ्या.
बघून घालाय बघून द्या.
असलं काय करू नको म्हणून सांगा त्याला.
बाईला नीट आवाज दे.
ओ बाय बास की आता, नाही तर नरड्यात घालीन पाय.
येता का नाही?
ओ बाई
ए बाहेर कोण आहे?
हा नंदीवाला आलाय, नंदीवाला.
नंदीवाला आलाय, मी नंदीवाला आहे बाहेर.
लगा बाई तुझा आवाज ओळखना असला असते काय गाड्याचा आवाज?
आता ओळखल नाही का आवाज?
तुझा आवाज ओळखल नाही बाईनं का?
अंतरेनं थांबतो नाही, मी हाक मारल्यावर तो बिचील.
तुझा वास यालाय का?
ओ बाय
ए बाहेर कोण आहे?
संडास साफ करणार आलाय बाई.
संडास साफ करणार आहे बाहेर. हा देवळातली घंटी वाजली बघ.
नाही ना तुझा टायमिंग झाला या
कशाचा
झाडून काढायचा.
लागा बाय समोर असलं काय बोलू नको हा, तुला सांगतोय.
हे बघ
बाया माणसाच्या लगेच मनाला लागत असते.
बहुतेक बाई येईल कडेला, आपला आली आहे तिथं कडेला.
गेली बर
बाईला फक्त माझं वजन वाढवून सांग.
काय म्हणू
गावचा लय मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला ले
हा गावातला पण पंच पुजारी आहे म्हणा, पंच पुढारी.
आ पुजारी आहे म्हणतो माहिती या देवळातलं निवद खातोय म्हणतो. मग तोच म्हणला की पुजारी.
गावचा पुढारी पुढारी.
आ गावातला पंच पुढारी.
बाईला माझं वजन वाढवून सांग.
हा
बाई मला नादावली आहे.
बर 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 बर
बाईने मला चटकन करून घेतलं पाहिजे बघ.
अरे लगेच घ्यायला होतो तुला.
आणि बाईला माझा मोठीपणा काय सांगायचा माहित आहे का?
काय सांगू बाय
बाय वीस पंचवीस रेल्वे घरात लावून आहे ह्याच्या.
खेळण्यातला या प्रबंध केल्यामुळं. अरे मग काय घरात रेल्वे असते ते बरं.
अरे बाईला वजन वाढवून सांगायचं आहे.
आणि नुसतं बाईला सांगायचं आहे बाय हा काय चाललं आणि पक्क्यावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय.
बाईला म्हणायचं बाय हे नुसतं हागायला चाललं का नाही, हेलिकॉप्टर घेऊन जातय.
अरे काय येड्या जातीचा आहे वय रे, असला मोठीपणा असतो या. बरं असू दे, तुझं सगळं सांगतो, तू जरा मागे बस.
तेवढं माझं फक्त बर का.
अरे तुझंच बोलतो आणि आबा तुलाच एकट्याला नादावले.
बाई फक्त मला नादावली या. हा, माझं
आम्ही इथल्या इथं जातो तुळजापूरला. काशीगावला काय काम आहे आता?
सुशा
जत्रा झाली की. बर ए जाऊ का?
सुशा माझं माझं तेवढं
आर तुझं सांगतो आणि होय.
सुशा
औ आर गप तुझं काय सांगतो.
बाई मागापासून मलाच बघायला आले रे.
तरीच म्हणलं तुझ्याकडे मिठी मिठी बघती काय की बाय. बरं असू दे.
बाई बाईला अजून पुन्हा सांगायचं धीरूभाई अंबानी टाटा बिर्ला ह्या दुकानात उधार सामान नेते ती म्हणावं.
हा अरे तू काल दाढी केलेले पैसे दिले का भाड्या?
मग दाटूक मुटूक म्हणायचं असतं या लागला काय खरं.
बर बर बर. आणि होय हा सांगतो सांगतो.
सुशा तेवढं माझं खंड पडून ये.
ए अजिबात नाही. हा औ हा, सांगतो.
बघ बर का, नाहीतर माझं सांगायचं सोडशील तुझं काय तर मांडून बसशील.
अरे तुझं सगळं सांगतो. ए अजिबात नाही, तुझं सांगतो. आणि हा हा ठीक आहे.
तुझ्या मला तुझा मला तुझं भ्या वाटतं रे, तू इसर भोळा आहेस.
मोठीपणा मोठीपणा.
कवा कवा इसरला म्हणजे माझं राहायचं आणि तुझं सांगून बसायचं.
ए नाही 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 तुझं सगळं सांगतो.
हा सांग सुशा.
आणि मी नुसतं इकडे तोंड करतोय, नाही तर माग काय इथं गुरावर ठेवता काय तुला कोणी? का टेपची बटनाची मागणं डावचाय लागलाय?
ए मला बस
तुला कोणी घेतला होता? तिकडे जा. आता आला ना नरड्यात पाय घालीन गुडघ्या का?
काय गाडीच्या
हो बाई राम राम.
Hello mister, what is your name?
Susha
असं धरून दे रे गप.
तरी म्हणलं लागा तुझी आई, तरी म्हणलं तुझी आई तिकडे अमेरिकेला होती.
कशासाठी?
तिने बोलले तुला कळलं असेल की.
अरे तिनं इंग्रजी बोलती, मग मला येत नाही का इंग्रजी?
मग हात सोडू नको म्हणली काय तुला?
अरे जरा बरं वाटायला रे थोडं.
नाही मी बघलो नव्हतो.
आ तुझा मोठीपणा सांगतो का?
आता माझं अंग नाही राहिलं बाबा, माझं अंग मार खायचं राहिलं नाही.
अरे मोठीपणा तुझा सांगतो.
आबाळ आले की अंग दुखतंय.
बर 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 सांगतो सांगतो.
बाईचा कोणी मार खावा.
ओ बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies bye.
तुझ्या कसला आवाज रे?
ओ अरे मी बायला काय म्हणलं माहितीये का?
हा
बाय बायला म्हणलं बाय राम राम.
राम राम.
बाय मला इंग्रजीत बोलली, म्हणली what is your name?
काय म्हणली?
मी पण माझा मोठीपणा एकट्याचा सांगितला.
तुझ्या आईला जाऊ नको म्हणलं होतं पळून तिकडं अमेरिकेला.
अमेरिकेला काय
ऐकत नाही, माझ्या बापाच्या माग माग गेली.
काय बाई काय म्हणली?
बाईला मी म्हणलं बाई राम राम.
बाई राम राम.
बाय मला म्हणली इंग्रजीत what is your name.
What is your name म्हणजे?
मी पण बाईला सांगितला माझा मोठीपणा.
आणि तुला माझा सांग म्हणलं होतं का नाही?
अरे तुझं ध्यानातनच गेलं, तू मागे डवचत नव्हता का तेव्हा ध्यानातनच गेलं माझ्या.
मला माहिती होतं असं करणार आहे.
बर लेडीज म्हणून सांगितलं.
लेडीज म्हणजे काय म्हणला?
लेडीज म्हणजे तुला कळत नाही का?
काय रे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
किती आई घाली जायचं, एकट्याचं वजन हाणून आलाय जाऊन सांगून तिथं.
आणि असं सांगितलं तेव्हा बाईनं तोंडावर हात फिरवला.
म्हणून बाई हसली होती. काय केला का मला?
नेमकं काय करायला लागला? एक तर इथलं तर होती नाही तर तिथलं तर लाव. बारा बायला तरी रेडा सोडू नको. हा हा दादा तुझं तू मोठीपणा सांग.
मी जाऊ का बाईकडे? हा बाई चांगलं बोलते का रे?
अरे तू ना अरे इंग्रजी इंग्रजी बोलते हो.
इंग्रजी जाऊ का?
आणि तुला इंग्रजी बोलू नको.
कापड चांगली आहे का?
हा तेवढा काय शर्ट ओढू नको.
ओ बाई नमस्कार.
Hello mister, what is your name?
Susha बाई म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
हा दुधाचा खावा की दुधाचा दुधाचा खातोय म्हणावं. सांग तिला इंग्रजी. डबल वाटीतला खातोय म्हणावं.
नाही नाही.
ही कुठली वाटी आहे?
ओ बाई नमस्कार.
Hello mister, what is your name?
बाई I my double ladies.
अला का बाय तुला मारायला लागली, तू मला मारतो काय?
अल्ला का बाईला लेडीज म्हणल्यावर बाई मारायला लागली की.
अरे तू काय तर वेगळा बोलला.
तू म्हणला एका फॅक्टरीचा मालक आहे म्हणजे लेडीज आहे म्हणला.
हा हो
मी म्हणलं दोन फॅक्टरीचा मालक आहे डबल लेडीज, वर ऊसाची आणि खाली रसाची.
बरोबर आहे. त्यामुळं आता रासाचा
लागा तरी बाई मारायला लागली या.
मारते काय तर जरा बघलेला बायला विचारतो.
कसं कसं?
अरे मला लेडीज म्हणजे मलाच काय येत नाही इंग्रजी, तू कशाला बोलला?
आता तूच म्हणलं की
बर बाय लेडीज म्हणजे काय?
काय हो? बाई.
मी नाही
आ
हो वाघोबा या इकडं.
डबल कोण म्हणलं ती लेडीज.
म्हणजे डबल म्हणलं की लेडीज.
हो सिंगल म्हणलं की मालक.
काय मालक या पुढं.
ए नीट बोला.
आणि बाई मी कधी घटस्फोट दिलाय?
ए ए तुझा अंग तर आहे का रे मार खायचा?
अरे तुला बोलायचं नाही. ए ए डोळ्याला बोट लागते. ए बोटीला डोळं लागते.
सुधरून बोल की.
ए
बाई याला मारू नका, याला मारलं की
काय का?
नाही नाही मला मारला तर त्याला संडासला येतंय.
हा
आई घरी कड घेऊन बोलायचं असं बोलायला जायचं.
हो, ए.
हा
भांडणं करायला आलाय तर
ना ना तू तू भांडण करायला आली का?
आ, तू भांडणं करायला काय?
ए अरे तुला बोलू नको.
ए ए ए ए काळ्या तोंडाच्या, ए भगुलेवणी तोंडाच्या.
ए ए नकट्या नाकाचे. ए कुठं कुठं तू
हा
मिशा मिशा
तुला बोलतो रे.
जरा गाड्यावनी भांड की भाड्या.
शा.
ए, वा,
गड्यानी भांडचा गे.
आज हिला बायवानी बांधायला लाव की.
हे मी बाईवनीच भांडते.
हा
तू असा उजेडात ये र.
हिला अंधारात आणावं.
कशाला अंधारात काय काम आहे वाघोबा?
त्याच्या आईचा दिवा लावायचा.
नाही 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 नाही, अंधारात काय भानगड आहे माहिती आहे का?
काय बाय?
जर भांडणं लागली तर माणसं सोडवा येत नाही ते. उजेडात माणसं धराधरी करते ते.
सुशा, बाईला म्हणाव तुम्हाला काही देवाची का येतंय का म्हणाव बाईला.
हा? अरे विचारू दे की काय तर का लागा तुझं सारखं देवाचे आहे ना, तर तुझं काय होईना.
होईला का
देव म्हणायला लागलं तरी तुला काय कळत.
सुशा?
हो
बाईला म्हणाव एक काम कर मग, तसलं झालंय का म्हणाव.
काय हा ते महत्वाचं विचारतो बाय.
काय हो?
बघा मी एक तुम्हाला विचारतो,
हा विचार विचार बाईला विचार.
हा विचारा घे.
नाहीतर बाय तुम्ही मारामारी करचाल.
अजिबात नाही.
मग जरा जवळ या की.
ए काळ्या तोंडाच्या.
हा ना बाई अजून एखादी.
ए असं हाणू नका बाय बघा.
हा नाही आणत, बोला.
हा एक तर माझा जीव बारका आहे.
हा बोला की.
ओ बाई
हा
हा आणि तुमचं धरा.
त्याचं सोडा.
बघा इच्छा असली तर धरा की.
अहो बाई त्याचं काय बोललं तर मनावर धरू नका म्हणलं. काय बोलतोय ऐका.
आज असं करा, बघा विचारतो, नाहीतर खरंच तुम्ही भांडणं करचाल.
हा काय हो? अजिबात नाही, अजिबात नाही, नाही.
हा खरंच नाही तुमचं तसलं झालंय का?
कसलं हो?
सांग नांग पुक नांग.
काय
धांगना मुकना. अरे आई गलीच्या देवक नेते ती वाजवत.
काय हो?
तुमचं लग्न झालंय का?
आयो
तिला जरा मिठीत मारायला चाललाय की काय.
अरे बाबा सर बघलेला बाय, मी तुम्हाला काय विचारलं?
काय हो? तुमचं लग्न झालंय का?
हा मग तुम्ही रडाय का लागला?
वाघोबा तुम्ही माझ्या लग्नाची आठवण करून दिली, मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
आ काय माझ्यासारखा नवरा दिसतोय का?
अरे माझ्या
माझ्या आहे आई घालीच्या
ए दोघांनी पण नाही माझा नवरा.
एवढा बेकार आहे का? दोघावनी नाही म्हणजे काय नेमकं कसला आहे? आम्ही माणसंच आहे की.
हा वाघोबा माझा नवरा चांगला आहे.
तर तर त्याचं नाग इथं आहे.
आमचा चांगला म्हणजे काय उरपट्या पाय येतं काय तुमच्या नवऱ्याला? बरं असू दे बाय.
काय?
काय विचारू
मोतूर मोतूर लागलाय का म्हणाव.
लागलाय म्हणते की.
हा वाघोबा पण मेलाय तो, मेला.
हा नवरा
तसंच झालंय म्हणाव सुशा ह्याचं पण.
काय काय
ह्याची पण बायको मेली, लेकरं मेली ती म्हणाव, आई बाप वनवाशी झाली ती, एकटाच घरात करून स्वयंपाक खात या म्हणाव.
हा
सांग नुसतं माझं
हा ती घरची ती
उगाच ताटूक मुटूक मार
म्हणजे उगा उगा काय? बर बर.
लागला घरचा
आणि मला वाटलं तुझ्या घराला बिरून लागलाय काय की.
तिला लागू दे की.
अ मग कसा म्हणतोय माझी आई बायको मेली, आई मेली, बाप तर इथंच बसलाय, कुठं गेलाय? हा काय बोलतोय लागा? बर बाय, तुमचा नवरा मेला?
काय
बरं झालं.
वागोबा, एक नाही, एक केला मेला, दुसरा केला ती पण मेला, तिसरा केला ती पण मेला, असे पाच पन्नास नवरे झाले आणि फकडून आता तुमच्या दोघांवर नंबर आहे.
हा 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 अरे बापरे, नाही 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 बाई, मी कसा आहे माहितीये का, मी एक साधू संत माणूस आहे.
हा
मी एकादशीला पंढरपूरला जात असतो टाळ वाजवत. मला लग्नाची अपेक्षा नाही.
ए, सुशा,
हा,
हो.
आमच्या आईनं अडीच मीटर भगवा कपडा घेऊन दिला मला, डोंगरावर जाऊन राहा म्हणली मला.
आणि तुला काय येतंय जोशाच काय
आणि तुमचं आता सगळंच खानदान मेलं होती.
पाच पन्नास नवरा असते काय
म्हण की बाईला माझा मोठीपणा सांग की, बघ तुझ्या घराला घर जुळतंय का बघ आता.
माझं घर असलं देव- देवाचं काय गाणं फिण्याचं काय विचार.
हा बाय बाय, हा ती तीच विचारतो बाय.
काय
हो का, तुमचा कार्यक्रम आमच्या गावला नेक्स्ट आहे, तर तुम्हाला काय चार गाणी येते ती का देवाची?
बर
देवा दुखाची.
अं, देवाची म्हणा,
दुखाची कशाला रे?
अरे देवा दुखाची
देवाची.
हा तुझ्या तिसरी लाव दुखाची.
बाई, ती ह्याला बी लय देवाची गाणी दिली बरं का.
हा
हो ते
बर.
गेल्या वर्षी याचं गाणं आलेलं आहे.
ते सांग रे, तुळजापुरातलं गाणं आपलं गेल्या वर्षी फेमस. हा लाईट.